नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण BA का केलं पाहिजे, राज्यशास्त्रामध्ये करिअरचे काय संधी आहेत, जी इलेक्टिव्हमध्ये, जनरल इलेक्टिव्हमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे जीईचा जो पेपर आहे जनरल इलेक्टिव्हचा, तो BCom आणि सायन्सच्या फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. म्हणून राज्यशास्त्रामध्ये आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असं ठेवलेलं आहे. सिव्हिल सर्व्हिसेसचा तो पेपर आहे, त्या पेपरचं टायटल सिव्हिल सर्व्हिस आहे आणि म्हणून सायन्स आणि कॉमर्स फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांनी राज्यशास्त्राचा जीई घेतला पाहिजे. त्यासोबतच BA करत असताना राज्यशास्त्र का घेतलं पाहिजे याविषयी आपण चर्चा सातत्याने करतो आहोत. आणि BA करणारा विद्यार्थी प्रशासकीय अधिकारी म्हणून सामाजिक भान त्याला असल्यामुळं अधिक चांगल्या पद्धतीने समाजाला तो सेवा देऊ शकतो. पण <clears throat> हे सगळं करत असताना आपले हेही लक्षात असलं पाहिजे की करिअरची संधी कशा कमी होत आहेत आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारी नोकऱ्या हा रोजगारासाठी उपाय नाही नव्हता आणि भविष्यामध्ये देश विकसित होत जाईल तसा सरकारी संधी कमी होतील हे चित्र आपल्याला ज्ञात असलं पाहिजे. आणि हे सगळं लक्षात घेऊन आपण स्पर्धा परीक्षाला बी प्लॅन बनवलं पाहिजे आणि त्यासोबतच आपण बँकिंगच्या परीक्षा दिल्या पाहिजे, त्यासोबतच आपण पोलीस भरतीची तयारी केली पाहिजे. म्हणजे ज्या परीक्षा ह्या रेल्वे भरतीच्या परीक्षा आपण दिल्या पाहिजेत आणि ह्या सगळ्या परीक्षाचा अवेअरनेस आपल्या विद्यार्थ्याला आला पाहिजे. तो हवीस्वामीमध्ये येतो तेव्हा त्याला गुणवत्तेची हमी दिली पाहिजे यासाठी, कारण विद्यार्थी जेव्हा आपल्यासोबत आहे 3 वर्ष तेव्हा तो इथून रिकामा गेला नाही ना, ह्या सगळ्या गोष्टीचं चिंतन आणि चिंता आम्ही घेत असतो. आणि म्हणून हा सगळा माझी ही विनंती आहे, सातत्याने मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला हे सांगत होतो की एक काळ उदगीरमध्ये ॲडमिशन मिळावं म्हणून विद्यार्थी प्रयत्न करत होते आणि आता आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये कॉप्या चालतात म्हणून जर आपण खेड्याकडे जात असो आणि नुसत्याच डिग्र्या घेत असो तर त्यातून सक्षम नागरिक निर्माण होणार नाही आणि नागरिकशास्त्र नागरिकच निर्माण झाला नाही तर राज्याचं शास्त्र हे सुद्धा शास्त्र राहत नाही, ते अनर्थशास्त्र ठरायला लागते. आणि म्हणून राज्यशास्त्र, शासन व्यवस्था ह्या सगळ्याच गोष्टी नागरिकावर अवलंबून आहेत आणि उत्तम नागरिक निर्माण करायचा असेल तर त्यासाठी सोशल सायन्सचा अभ्यास बाहेरून आणता येतो, तंत्रज्ञानाचा अभ्यास आपल्याला बाहेरून आयात करता येतो, पण सामाजिक शास्त्रांचा अभ्यास या ठिकाणीच करावा लागतो. आणि म्हणून आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की हे बेसिक स्ट्रक्चर आहे आणि म्हणून राज्यशास्त्र हा मास्टर सायन्स आहे असं अरिस्टॉटलनी म्हटलं, शास्त्राचं शास्त्र आहे आणि म्हणून त्याचा अभ्यास आपण अचूकपणे केला पाहिजे. आता रोजगाराच्या संधी लक्षात घेत असताना स्पर्धा परीक्षेला आपण बी प्लॅनमध्ये ठेवलं पाहिजे आणि त्या अगोदर आपण कुठली तरी पोस्ट हातात घेतली पाहिजे, मग ती बँकिंगची असेल, ती पोलीस भरतीची असेल आणि ती नोकरी करत करत आपण याची तयारी केली पाहिजे. कारण <clears throat> आपला देश हा खंडप्राय आहे, रोजगारासाठी सरकारी नोकऱ्या हा उपाय कधीच नव्हता. भविष्यात देश विकसित होत जाईल तसा सरकारी संधी कमी होतील, त्यामुळं स्पर्धा परीक्षांची जीव तोडून तयारी करा, नाही असं नाही, परंतु 0.1%च यशस्वी होणार असल्याने वैफल्य येऊ न देता इतर नोकऱ्या, व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय, सेवा क्षेत्र आदी क्षेत्रातील संधीला प्लॅन ए बनवा आणि स्पर्धा परीक्षेचा प्लॅन बी ठेवा असं सांगायला हवं. कारण आपण जर स्पर्धा परीक्षेवरच अवलंबून राहिलो तर विद्यार्थ्यांमध्ये डिप्रेशन वाढू शकते, निराशा येऊ शकते. आणि आपण पाहतो की महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे MPSC तर्फे घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेत उत्तीर्ण होऊन मुलाखत घेण्यास मोठा विलंब झाल्याने एका तरुणाने मग आत्महत्या केल्याने राज्यामध्ये त्याचे भयंकर पडसाद उमटले होते. कारण आपण पाहतो की मराठवाड्यातली 40% तरुण ही MPSCची तयारी करण्यासाठी पुण्यामध्ये, दिल्लीमध्ये UPSCची तयारी करण्यासाठी गेलेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून त्यांची निराशा जर वाढली, खरोखरच ही घटना अत्यंत दुर्दैवी होती. ही परिस्थिती निर्माण का झाली हे पाहणं गरजेचंच आहे. वाढती लोकसंख्या, दरवर्षी पदवीधर होणाऱ्यांची संख्या, त्यामुळं रोजगाराच्या संधी त्या प्रमाणात नसल्याने बेकारीचा जो आकडा आहे तो दिवसेंदिवस वाढतो आहे. बेकारीचं त्याला आपण भस्मासूर असं म्हणतो आहोत की एवढी बेकारी, एवढी लोक, एवढं तरुणांचं राष्ट्र आणि तरुणांच्या हाताला काम नाही. शिवाय शेती किफायतशीर नसल्याने ग्रामीण भागातील युवकांना नोकरीचा पर्याय निवडणे अनिवार्य होते आणि खेड्यातली मुलं 12वी झाली कीच कामाच्या शोधामध्ये हैदराबाद, पुणे अशा मोठ्या सिटीमध्ये निघून जातात. आणि मग अशा मुलांना शिक्षण कंटिन्यू चालू ठेवता यावं म्हणून आपण ह्या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांच्या खिशात नॉलेज, मी शिक्षक प्राध्यापक हा त्यांच्या दारी, अशा पद्धतीने आपण ही व्यवस्था केलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही सगळी जी परिस्थिती आहे म्हणजे बेकारी वाढल्यामुळं तरुण हा नोकरीच्या शोधामध्ये तो अनेक अनेक ठिकाणी जाणार, शहराच्या ठिकाणी मग मिळेल ते काम तो करतो आहे. मात्र सरकारी नोकरी ही बेकारीवर उत्तर होऊ शकते का, हा जर प्रश्न आपण मनात धरला, लक्षात घेतला तर देशातील आणि राज्यातील याची आकडेवारी शास्त्रीय पद्धतीने संकलित होत नसली तरी सॅम्पल सर्वेनुसार देशातील एकूण रोजगारांपैकी 94% रोजगार असंघटित क्षेत्रामध्ये आहे. जो 6% रोजगार संघटित क्षेत्रात आहे त्यामध्ये ग्रामपंचायतीपासून केंद्र सरकारपर्यंत असलेल्या शासन व्यवस्थेत फक्त 3.5% रोजगार मिळतो. व्यवसाय, खाजगी क्षेत्रातील रोजगार वाढविण्याच्या उपाययोजना म्हणजे कारखानदारी वाढवावी लागते, IT वगैरे सेवा क्षेत्र विकसित करून त्यामध्ये संधी वाढवण्यासाठी वाव असतो. तसा तो सरकारी नोकऱ्यांबाबत नसतो. येथील पदे केवळ रोजगाराच्या संधी वाढविण्यासाठी नसतात, किंबहुना जनतेवरील कराचा भार कमी करून भांडवली खर्चासाठी अधिक रक्कम उपलब्ध होण्यासाठी सरकारी नोकऱ्या कमी करण्याकडं शासनाचा कल असतो. त्यामुळे रोजगारासाठी सरकारी नोकऱ्या हा उपाय कधीच नव्हता स्वातंत्र्यापासून ते अद्यापपर्यंत. म्हणजे भविष्यात जसा देश विकसित होत जाईल तसा शासकीय नोकऱ्यांच्या ज्या संधी आहेत ते निश्चितच कमी होत जाणार आणि म्हणून याबद्दल जागृती झाली पाहिजे. याबद्दल तरुणांमध्ये, लोकांमध्ये जागृती करणं ही गरज आहे. विद्यार्थी महाविद्यालयामध्ये काय येत नाही तर त्यांच्या उपयोगी त्यांना रोजगाराभिमुख शिक्षण आपण देत नाही. काय झालं, शाळा काढल्या पण शिक्षणाची सुरुवात केली, प्राथमिक काढल्या म्हणून माध्यमिक, माध्यमिक म्हणून उच्च माध्यमिक, आणि मग त्याला पॅरलल आपण उच्च माध्यमिक, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन सुरू केलं. पण त्याचा उपयोग किती आहे, त्यातून त्याचा संबंध, शिक्षणाचा संबंध जोपर्यंत आपण उत्पादनाशी जोडत नाही तोपर्यंत बेकारी हटवता येत नाही. त्यामुळे पहिला मुद्दा असा आहे की देशाचा बेरोजगारीचा दर कमी ठेवायचा असेल तर असंघटित क्षेत्र, शेती, व्यवसाय, सूक्ष्म, लहान, मध्यम, मोठे उद्योग, सेवा क्षेत्र यामध्ये संधी वाढविण्यास जसा वाव आहे तसाच रोजगार शोधण्यासाठीही 97% संधी या शासनाच्या व्यतिरिक्त क्षेत्रात असल्याने त्यावर प्राधान्याने लक्ष देणं आवश्यक आहे. केंद्रीय किंवा राज्य लोकसेवा आयोगामार्फत स्पर्धा परीक्षांमार्फत निवड करून भरली जाणारी वरिष्ठ पदं जी आहेत, म्हणजे वर्ग 1, वर्ग अ ज्याला आपण म्हणतो किंवा वर्ग 2 किंवा ब असं ज्याला आपण म्हणतो, खूप कमी असतात या जागा. त्यामुळं अत्यल्प पदासाठी देश पातळीवर आणि राज्य पातळीवर अतिप्रचंड स्पर्धा, जिला आपण गळे कापू स्पर्धा असं म्हणतो, ती असते. आणि म्हणजे उपलब्ध रिक्त पदे आणि इच्छुक उमेदवारांची संख्या पाहता ही जीवघेणी, दुर्दैवाने जे ही स्पर्धा जीवघेणी होऊ शकते. IAS, IPS वगैरे अखिल भारतीय सेवेमध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाद्वारे UPSC दरवर्षी सुमारे 1000 अधिकाऱ्यांची निवड होते, पण त्यासाठी 10 ते 11 लाख अर्जदार असतात. MPSCच्या मुख्य राज्यसेवा परीक्षेच्या 400 ते 450 पदाकरिता 3.5 लाख ते 4 लाखापेक्षा जास्त अर्ज असतात. यावरून अर्जदारांपैकी केवळ 0.1% इतक्या अल्प अर्जदारांना नोकरी मिळते. हा रेशो आपण समजून घेतला पाहिजे. हा जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत आपण स्पर्धा परीक्षेला बी प्लॅन करत नाही. आणि म्हणून मी म्हणालो सुरुवातीला की आपलं ए प्लॅन दुसरा असला पाहिजे आणि ह्याला बी प्लॅनमध्ये आपण ठेवलं पाहिजे. ह्या निश्चित आपण जीव तोडून प्रयत्न करा, पण ह्याची अनिश्चितता आहे आणि म्हणून आपण ह्याच्यावरच अवलंबून राहू शकत नाही. या पार्श्वभूमीवर युवकांमध्ये जागृती व्हायला हवी. स्पर्धा परीक्षेकरता जीव तोडून अभ्यास करा, यशस्वी होण्यासाठी अहोरात्र परिश्रम करा, प्रयत्न करा, पण केवळ 0.1% उमेदवार अंतिमतः यशस्वी होणार आहेत. त्यामुळं वैफल्य येऊ न देण्याकरिता इतर नोकऱ्या, इतर व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय, सेवा पुरवठा क्षेत्र आदी क्षेत्रातील संधीला प्लॅन ए बनवा आणि स्पर्धा परीक्षेचा प्लॅन बी ठेवा असं उमेदवारांना सांगायला हवं. प्रशासकीय यंत्रणेच्या रक्तात भिनलेला आणि अत्यंत तिरस्कारणीय घटक म्हणजे अकार्यक्षमता आणि संवेदनशीलता. केंद्र आणि राज्य सरकारमधील पदे कधीही रिक्त राहणार नाहीत अशा अपेक्षा असणे रास्त आहे. राज्यात प्रचंड संख्येने ही पदे वर्षानुवर्ष रिक्त राहतात किंवा ठेवली जातात, किंबहुना ही बाब प्रशासनात दुय्यम मानली जाते. वास्तविक ज्या बाबीवर फार मोठ्या प्रमाणात खर्च होतो त्याची वस्तुस्थिती काय आहे हे बजेट किंवा कार्यक्रम अंदाजपत्रकाद्वारे प्रत्येक खात्याने आणि विशेषतः सामान्य प्रशासन विभागाने दरवर्षी विधानमंडळाच्या निदर्शनास आणून त्यावर वैधानिक चर्चा ठेवली तर ही वस्तुस्थिती राज्यापुढे येईल. पण असं होते का? पदे रिक्त कशामुळे राहतात या प्रश्नाची उत्तरं आपण शोधली पाहिजेत. पदे रिक्त राहण्याची प्रमुख तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे पद भरण्याबाबत लक्ष पुरविण्याकडे संबंधित विभागाच्या सचिवाची पराकोटीची अनास्था, हे पहिलं कारण आहे. दुसरं म्हणजे राज्याचं उत्पन्न अवाच्य सव्वा दाखवून भरमसाठ योजना घेऊन मग उत्पादन तूट जी काही आहे ती दाखवायची आणि मग वित्त विभागाच्या पुढाकाराने पदभरतीवर बंदी आणण्याचा शासनाचा निर्णय. आणि त्यानंतर मग तिसरी बाब जर काय असेल तर तिसरी बाब म्हणजे अधिकारी किंवा कर्मचारी यांनाच पदभरती होऊ नये असं वाटणं. कारण मग कार्यरत अधिकारी कमी ठेवून एका व्यक्तीकडं मोठ्या भौगोलिक किंवा प्रशासकीय जबाबदाऱ्या, अतिरिक्त कार्यभार मिळण्याची संधी निर्माण करणे हा भाग अपवादात्मक असला तरी तो असतो आणि हे लोकशाहीतील दुर्दैव आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, पदे कधीही रिक्त राहू नयेत आणि रोजगार इच्छुकांना संधी अव्याहत चालू ठेवण्याची संस्कृती पुन्हा एकदा प्रशासनाने अंगीकारली पाहिजे आणि ती अशक्य नाही. वास्तविक खाजगी कंपन्यांमध्ये जसं मनुष्यबळ विभाग असतात तसाच राज्य शासन स्तरावर या कामासाठी सामान्य प्रशासन विभाग असतो, जो अत्यंत महत्त्वाचा असल्याने मुख्यमंत्र्यांकडेच असतो तो. आणि प्रत्येक विभाग किंवा कार्यालयात प्रशासन या बाबींसाठी स्वतंत्र शाखा आणि त्यावर शाखा प्रमुख देखील असतात. त्यामुळं पदे रिक्त राहू नयेत यासाठी नोकरशाही तयार करण्यात आली असून त्यावर फक्त पगाररूपी खर्च होतो, काम होत नाही. शासनाच्या धोरणानुसार दरवर्षी सप्टेंबरमध्ये सर्व खात्यांनी त्यांच्या विभागाचा आढावा घेऊन पुढील कॅलेंडर वर्षात जी पदे रिक्त होणार आहेत त्यावर सरळ सेवेने किंवा पदोन्नतीने अधिकाऱ्यांची निवड सूची तयार करून ज्या दिवशी पद रिक्त होईल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून नवीन व्यक्ती त्या पदावर रुजू होऊन पद एक दिवसही रिक्त राहणार नाही असं धोरण आपल्याला आखावं लागेल, तर ती भरती त्या त्या टाईममध्ये होईल. तथापि केवळ मरगळलेल्या प्रशासकीय यंत्रणा आणि विभागाच्या सचिवाची कमालीची निष्क्रियता यामुळे हे धोरण राबवलं जात नाही, हे वास्तव आहे. म्हणजे निवड प्रक्रियेला वेळ लागत असल्याने ही प्रक्रिया 1 किंवा 2 वर्ष अगोदर सुरू होऊ शकते. राज्यातील सर्व आमदार त्यांच्या मतदारांना जबाबदार असतात. विधानसभा अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी याबाबत शासनाने पटलावर माहिती ठेवण्याचे आणि जे सचिव यामध्ये कमी पडले त्यांच्याबाबत कार्यपालन अहवाल ठेवण्याची प्रथा आपल्याला सुरू करावी लागेल असा आग्रह धरायला हवा. हाच यावरील उपाय होऊ शकतो. अन्यथा तंत्रज्ञानाचा अवलंब केल्याने काही पदे भरण्याची कदाचित आवश्यकता नसेल किंवा पगारासाठी निधी नसेल तर सर्व पदाचा आढावा घेऊन अनावश्यक किंवा नव्याने निर्माण करण्याची गरज असलेल्या पदाबाबत एकदाच निर्णय घ्यावा. वित्त विभागाच्या दबावामुळे सेवा भरती थांबविणे हे रोजगारापेक्षा राज्यातील जनतेला त्यांच्याकडून घेतलेल्या कराच्या बदल्यात सेवा देण्यापासून वंचित ठेवण्यासारखं आहे. सेवा भरती बंदीची माहितीही जनता आणि आमदारासमोर येणं अत्यावश्यक आहे आणि तसा अहवाल विधानसभेच्या अधिवेशनात पहिल्या दिवशी ठेवणं बंधनकारक करायला हवं. म्हणजे प्रशासनाची जी अनास्था आहे ना तीच अधिक घातक ठरते. रिक्त पदे भरण्याच्या प्रक्रियेतील अनास्था विदारक आहे. वास्तविक संबंधित खात्याच्या सचिवांनी आयोगाशी चर्चा करून पदभरतीसाठी एकूण किती काळ लागणार त्याचा अंदाज घेऊन त्या कालावधीचा विचार करून तितके अगोदर उमेदवार निवडण्याचा प्रस्ताव पाठवणं अपेक्षित असते, पण ते आपल्याकडे होत नाही. सहज समजणारी ही बाब किमान 16 वर्ष IAS मध्ये व्यतीत केलेल्यांना का समजू नये? या अधिकाऱ्यांना वारंवार व्यवस्थापनाचे प्रशिक्षण दिले जाते. त्यात वेळेतच कामे होण्यासाठी CPM, PERT आदी प्रणालीचाही समावेश असतो. रिक्त पदे झाल्यानंतर ती भरण्याचा प्रस्ताव आयोगाकडे अनेकदा पाठविला जातो. खरी विलंबाची शृंखला येथूनच सुरू होते. प्रस्ताव आल्यानंतर आयोगाच्या सदस्यांनी आणि शासन नियुक्त अशासकीय सदस्यांनी ही पदे कमीत कमी वेळात कशी भरली जातील हे पाहायला पाहिजे. या स्तरावर दोन समस्या असतात. एकतर सदस्यांची नेमणूकच शासनाकडून वेळेवर होत नसते आणि अनेकदा सदस्य अभावी परीक्षा घेणे, मुलाखती घेणे हे आयोगास शक्य होत नाही.
आयोगाच्या सदस्यांची पदे न भरणे हा केवळ आणि केवळ मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा नाकर्तेपणा असतो. आयोगाच्या चेअरमनचे आणि सदस्यांची पदे वर्षानुवर्ष रिक्त राहतात. राजकीय समीकरणे या पदावर नेमणूक होण्यासाठी निवृत्त होणाऱ्या आणि सत्तेच्या अवतीभोवती फिरणाऱ्या व्यक्तीच्या दबावामुळे किंवा शुद्ध अनास्थेमुळे या नेमणुका वेळेवर होत नाहीत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. याबाबत राज्यातील सर्व आमदार लक्ष देत नाहीत, हे बी तेवढंच महत्त्वाचं आहे. दुसऱ्या आणि तितक्याच महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे चेअरमन किंवा सदस्य आयोगावर नियुक्त केले जातात त्यांच्याकडेही पदभरतीसाठी आवश्यक व्यवस्थापकीय कौशल्य आणि क्षमता हवी. केवळ कोणत्या अधिकाऱ्याची किंवा व्यक्तीची जवळीक सत्ताधाऱ्यांबरोबर असल्याने त्यांना घेतले जाऊ नये. आज तंत्रज्ञानाच्या माध्यमातून संपूर्ण निवडीची प्रक्रिया 5-6 महिन्यात पूर्ण करता येणे शक्य आहे, पण तशी आयोगाचे चेअरमन आणि सदस्याची क्षमता आवश्यक आहे आणि ती जर नसेल तर कसं काही शक्य होईल? म्हणजे नोकऱ्यांच्या इच्छुकांचे हाल येथेच संपत नाहीत. विलंबाने का होईना आयोगाने यशस्वी उमेदवारांची यादी शासनाकडे पाठविल्यानंतर 1 किंवा 2 महिन्यात या उमेदवारांना नियुक्ती मिळणं आवश्यक असते. पण मग तेथेही महिनोन महिने किंवा काही वर्षही या उमेदवारांना नियुक्त्या मिळत नाहीत. म्हणजे परीक्षा पास होऊन सुद्धा या विलंबास सर्वस्वी खात्याचे सचिव जबाबदार असतात. त्यांच्यावर मुख्य सचिवांनी जे नियंत्रण ठेवणं अपेक्षित असते तसं होत नाही. प्रशासकीय पदे भरण्यातील विलंबाला काही अपवाद वगळता त्यास प्रशासकीय नेतृत्वच जबाबदार आहे. आणि मग जनक्षोभ वाढल्यानंतर राजकीय नेतृत्वाला त्याची दखल घेणे भाग पडते. त्यासाठी या प्रशासकीय यंत्रणेची डागडुजी करणे अत्यावश्यक आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते? रोजगाराची संधी आपण निवडत असताना ए प्लॅन आपण काय निवडला पाहिजे, स्पर्धा परीक्षेला आपण बी प्लॅनमध्ये का ठेवलं पाहिजे, आणि ह्या सगळ्या गोष्टी टाइम मॅनेजमेंटनुसार आहेत. आपण कुठल्या वर्षी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू करतो आहोत आणि मग आपल्या डोक्यामध्ये जर उगी परीक्षा पास व्हायचा आहे म्हणून नॉमिनल कॉलेजमध्ये आपण ॲडमिशन घेत असो, नॉमिनल महाविद्यालयामध्ये जात असो, वर्ष वाया घालत असो, तर आपण आपल्या हातामध्ये काहीही येत नाही. आपण शिकून न शिकल्यासारखे, शिकला तो वाया गेला, हे जे आज समाज बोलतो आहे त्याचं हे कारण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हवगी स्वामीमध्ये आपण ॲडमिशन घेऊन आपल्या करिअरची खात्री, गुणवत्तेची हमी आपण घेतली पाहिजे. BA करणारा विद्यार्थी हा निश्चितच यशस्वी प्रशासकीय अधिकारी होऊ शकतो. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी जी निवडताना सायन्स आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी आमचा पेपर निवडावा, कारण सिव्हिल सर्व्हिस हा त्या ठिकाणी पेपर आहे. आणि म्हणून मग तुम्हाला मग सिव्हिल सर्व्हिस ॲक्ट कसा आला, सिव्हिल सर्व्हिसमध्ये काय आहे, ह्या स्पर्धा परीक्षा कशा आहेत, त्याचं स्वरूप काय आहे, नोकरीच्या संधी शासनामध्ये कशा निर्माण होतात आणि मग त्याला आपण बी प्लॅन का ठेवलं पाहिजे, ए प्लॅनमध्ये आपण कुठल्या नोकऱ्या करू शकतो, बँकिंगमध्ये काय आहे, पोलीस भरती कशी होती, ह्या सगळ्याच गोष्टी आपण यामध्ये शिकवत असतो. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलला नव्याने आज चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद.